आमचं आता सगळ्या लोकांनी माल केलं डबल, आणि आता पाणी म्हणते तुम्हाला बंद करणार आहे, नोटीस लावणार आहेत. आमची लोक फार घाबरून गेल्यात, नोटीस येणार आहेत म्हणल्यावर. पाणी प्यायला नाही नाही काय म्हणते तसं काय आम्हाला उपयोगच नाही पाण्याचा, आणि काय उपयोग नाही. रस्ता चार वर्षे चाललाय, आताशी कुठंतरी खड्डे बुजावणं काय आमकं तमकं चाललंय. आमची रोज पोरं बनकर फाट्यावर जातात, महिला बनकर फाट्यावर जातात, त्यांना त्या धरणाच्या भीतीवरून यायला रस्ता नाही. एकदम बेकार खडीवरून एखादं जर पडलं तर आमच्याकडे पैसे सुद्धा नाही. जा रोजगार कमवू तेव्हा आमचं पोट भरत आहे. आणि सगळी शेती पाण्यात गेली जवळजवळ शंभर टक्के. असं आहे आमचं, रोज कामाला जाऊ तेव्हा आम्ही खातोय. आम्ही निवडून द्यायचं जर ठरलं तर पार सगळा पट्टा युट्यूबच्यात निवडून देतो जो माणूस येईन त्याला, पण तो परत आमच्याकडे काय डोकून बघत नाही. एकदा निवडून दिला का पुन्हा यायचं नाव घेत नाही तो, त्यांचं काम झालं. माणसाला निवडून द्यायचं ठरलं तर एक मिनिटात सगळ्या पट्ट्याने आमची इकडं लागली लिस्ट तर सगळ्यात माणसं आलाच. खासदारला आम्ही दोन तीन बाऱ्या निवडून दिले, पण आम्हाला भेटायला कुणी येत नाही परत. आढळराव साहेब निवडून दिले आम्ही दोन तीन वेळा निवडून दिले, ते रविवारची सभा घेतात, पण आमच्या दुर्मळ भागात एकदा तरी वर्षातलं भेटायला यावं ना.
हा, सगळ्यांना दिले. एकदा तरी वर्षातून यायला पाहिजे.
आई माल काय सोडून द्यायची का?
आता आम्ही बाजऱ्या पेरल्यात, पैशाचा माल तर आमच्या इकडे कधीच पिकत नाही, ऊस नाही, केळी नाही, फक्त भात पावसावर पिकतं, बाजऱ्या गहू हरभरा होत्यात.
हा? आणि आता
आता केलं
कुठं कांदा
कुठं करतो
केलं
कांदा कुंदा लावलं,
काकड्या पिकड्या ते पाणी बंद करायचं म्हणजे आम्ही काय करणार?
कांदा कुंदा जे लावलं त्याला भाव नाही,
हा, आणि आम्ही एकदम धरणग्रस्त आहे.
केलं आहे का बाजार?
त्याला बाजार नाही, पर इडी झाल्यात लोक.
हा,
हा?
ज्या लोकांना पाणी नाही ते म्हणतात फास घ्यायची, तशी आमच्या पट्ट्याची गत आहे. रोज कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही. आता फार साठ साठ वर्षाचं वय झालं, पोरांना सुद्धा आमच्या सरकारी नोकऱ्या नाहीत, काय नाही काय नाही दिलं.
अखे जमिनी गेल्या, घरदार गेली तर नुसती घर सुद्धा झाली नाही दोन दोन लाखात.
पण मग जायला रस्ता तरी मजुरीनं जायला तरी चांगला पाहिजे. शंभर शंभर लोक गाड्याने भरत्यात, एखादी गाडी जर हे झाली तर काय करणार आमची लोक, सगळी जीवानी जाणार. हा, धरणावरून जायचं, धरणावरून जायचं,
आता आम्ही बोलतो हेच भेटन ऐकायला. एवढी शंभर शंभर लोक गाडीत उभं राहायला पाय ठेवायला सुद्धा जागा नाही.
एखादा दम कोंडून मरण.
नाही जायचं तर करायचं काय?
आम्हाला खासदार येऊन जो भेटन, आमच्या समस्या जो करायला परत आम्हाला रावराव भेटायला येईन
हा,
हा सर.
त्याच करायचं,
त्याला आम्ही बिनधास्त निवडून देऊ.
आणि निवडून देऊन आमचं काय करतात? गटार आमच्या उखाळा चालल्यात.
रस्ता नाही, गटरे नाही, गावात
रस्ता नाही लोकांच्या बघ या
काहीच नाही.
छोट्या छोट्या गावांनी डांबरीकरण आहे, सिमेंटकरण आहे, एवढासा रस्ता फुटला तरी करून देतात.
वाड्यांच्या रस्ता झालं गावानी डांबरी, आणि आमच्या आहे का गावातून डांबरी? हा,
आमच्या इकडे बघायलाच येते नाही.
मारायला करते
हा, आता हे लांब लांब
प्यायला धरणाचं पाणी पितोय आम्ही.
धरणातच येते
शेतू शेत लोक गेल्यात, इथून पाणी धरणाच्या विहिरीतून पाणी वरती शेताला नेत्यात.
नेते.
हा, आणि मग कुठं तरी असा हापश्या बिपश्या जर पाणी लागत असेल तर तिथं काढायला पाहिजे शेतामध्ये. गाडी गाडीवर पाणी किटल्या भरून नेत्यात, तेव्हा पेत्या, संपलं का परत गावात येत्यात. ती बी धरणात येर आहे.
आमच्या इकडं अजून एक गाडी पाहिजे, एस टी आमची पोरं दहाच्या एस टीत जाती नाहीत. पोरं मोठाली माणसं जात्यात, पोरं तशीच राहत्यात कॉलेजची. एकच बस आहे, दहा वाजता गेली, सकाळची सातला जाते तेव्हा काही पोरं जाती नाही.
सकाळची दहा. आता तीनला येईन पार.
आणि दहा वाजता जी गेली ती बस भरून गेली का शाळेतली पोरं सांगनोरपासून तर भुईरवाडी पोतोर हे तशीच घरी राहते.
तीनला.
इथून पाहायला जायला जवळ आहे का पिंपळगाव?
चार चार आठ आठ दिवस त्यांचं कॉलेज बुडतंय. एकला सुटल्यावर तीनची गाडी आहे, तीनला सुटली तर ते परत गाडी फुल आली तर पोरं वतुरातच राहतात.
हा,
आम्हाला रस्ता चांगला पाहिजे, पाणी चांगलं पाहिजे, आम्हाला रस्ता गाड्या बिड्या जा जास्त पाहिजे ना आम्हाला जायला. आमची पोरं आता खूप शाळेत जातात इथून, ते बी पाहिजे. म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला फिरिस्ता दवाखाना तरी पाहिजे, जाता येत नाही, चालता येत नाही, गुडघं दुखतात, पाट्या रोज जायला लागत आहे.
आहे का गावात दवाखाना आहे का काय?
मग त्या परवीट गाड्यानं जायचं, शंभर
काय पिकात आहे आमचं?
काहीच नाही.
माणूस गाडीत भरतात.
हा हा, एवढी गर्दी गाडी
आणि दुसरा माल करायला लागले तर त्यालाही पाणी चाललं खाली, तर का आम्ही धरणग्रस्त म्हणून.
खाली चालल्यापेक्षा सोडायचंच नाही
हा, आता नदीला
हा.
म्हणतात शेतात पाणी.
पाणी मरणाचं सोडलं, काठोकाठ नदी चालली.
तुम्हाला नोटीस देणार आहेत आणि तुम्हाला पाणी उचलाय परवानगी नाही.
हा,
आमची माणसं खूप हादरून गेल्यात. आमच्या इकडं जर मत निवडून दिलंय आणि त्याने आधी सुविधा केल्या तरच, नाही तर बहिष्कार टाकू आम्ही.
मग काय,
आणि आमच्या इकडं राहावं, आम्हाला भेट दिली पाहिजे. नाही ते एकदा निवडून दिलं आणि तिकडचेच झाले, परत पाच वर्षाने आला दुसरा, त्या दुसऱ्याला निवडून द्यायचं.
कोणी हा
आम्ही आहे कोपऱ्यात कुठंतरी सांदडात पडे, आम्हाला काही विचारती नाही कुणी. आमच्या पोरांना नोकऱ्या नाही, चाकऱ्या नाही, काय नाही, नुसती धरण गरज आहे.
कोणी येतच नाही बघायला, तर कोणी यायचं विचारा.
परत पाणी खाली लावायचं, जिथवर जायचं तिथवर परत पाणी उचलून देणार नाही, नोटीस सोडी त्यात परत पाणी तुम्हाला उचलाय ऑर्डर नाही. आम्ही काय करायचं हे सांगून द्यायचं त्यांनी सगळ्यांनी.
सांगनूर गावाचा रहिवासी आहे आणि सांगनूर गावाची अशी समस्या आहे का गावात कोणतेही आपल्या आपल्या माझे आपल्या स- आता या विद्यमान खासदारांनी काम कोणतीही केलेली नाही आणि बा हे खासदार अजून आमच्या गावात एकदासुद्धा आलेले नाही.
आमची नाही सोय केली तर आम्ही मत बाळा.
तर हे खा सरकार बदलावावा असा आमचा म्हणजे गावाचा बा पूर्ण पाठिंबा अमोल कोल्हे यांना आहे असं मी सांगतो. आणि आमच्या गावाच्या समस्या म्हणजे अशा थोड्या थोड्या नाही, भरपूर समस्या आहे. तर लाईटीचा प्रॉब्लेम आहे, परत पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परत बरंच नाही असं का का शाळेचा ब- रस्त्याचा असा बराच प्रॉब्लेम आहे का गावाला. अजून पोतर हे पा पाच वर्ष गेले, अजून एकसुद्धा कार्यकर्ता आमच्या गावात श शिवसेनेचा कार्यकर्ता एकसुद्धा आला नाही. म्हणजे भाजपचा सरकार म्हणजे असं आम्हाला असं वाटतच नाही का हे सरकार आहे म्हणून या- या- याच्यात. असं बा पहिले पवार साहेबांचं सरकार होतं तेव्हा आमच्या ब- भरपूर कामं झालेत आमच्या गावात, पण जेव्हा पवार साहेब नव्हते पदावर ते आम्हाला काम एकही सुद्धा झालं नाही गावचं. तर आम्हाला आता असं वाटतंय का पवार साहेबांना आम्ही पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे.